माहिती दिली पोलिस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर तसेच अपर पोलीस अधिक्षक सर यांना माहिती दिल्या टवली व त्यांच्या डीपी पदक याचे तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्याच दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे मांजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती समजले त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपी आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले ते दहा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते चार ट्रॅक्टर हे बारशे तालुका पोलीस स्टेशन येथील आर नंबर सात ऑब्लिक पंचवीस मधले एक आहे पोलीस स्टेशन येथील एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस मधला आहे एक ट्रॅक्टर आमच्या ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीस मधील आहे व एक ट्रॅक्टर मुदळ पी एस बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव ऑब्लिक बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत तरी आ, या तपासामध्ये एकूण चार आरोपी आपण अटक केलेल्या असून सदर तपासा माननीय पोलीस अधीक्षकातून कुलकरी सर अपर पोलीस अधीक्षेक प्रीत मलकर सर मी व माझे सहकारी दिलीप खेरे पी एस आय बालाजी वळसेने व बाकी पोलिस्टेशनचे राजेंद्र मनगुरळे तसेच सुभाष सुरोसे राहुल बोंदर सागर वाळके उपतेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधळे रतन जाधव सायबर पोलिस टेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये